Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर तालुक्यातील कुमारी योगिता नरवडे I S एसमध्ये देशात तेरावी. केंद्रीय लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात आलेल्या भारतीय सांख्यिकी सेवा परीक्षा I S S दोन हजार तेवीसमध्ये नगर तालुक्यातील खातगाव टाकळी येथील शेतकरी कुटुंबातील कुमारी योगिता अंकुश नरोडे हिने तेरावी रँक मिळवत उत्तुंग यश संपादन केले असल्याने कुमारी योगिता नरवडे हिचा सत्कार करताना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सिनेट सदस्य अमोल घोलप, सुनील सुरवसे, हरिभक्तपरायण गोरख नरवडे महाराज, बापूसाहेब बाजकर, संतोष आहेर, विष्णू गायकवाड, मकरंद घोडके आदींसह नरवडे परिवार उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news twenty four, Ahmednagar.
माझं नाव योगिता अंकुश नरवडे. अ, मी टाकळी खातगाव इथून आली आहे, नगर जिल्ह्यातील. आणि अ, मी आत्ता यू पी एस सीची इंडियन स्टॅटिस्टिकल सर्व्हिसेसची एक्झाम पास झाली आहे आणि R B I grade B exam he pass झाली आहे. अ, त्यासोबत नेट, सेट, गेट ह्या एक्झाम पास झाली आहे आणि अ, अ, माझं ग्रॅज्युएशन मी स्टॅटिस्टिक्समध्ये केलं आहे आणि masters in statistics, M S C स्टॅटिस्टिक्समध्ये विद्यापीठातून एम एस सी स्टॅट्स केलं. आणि हा प्रवास म्हटला म्हणताल तर स्टॅट्सची सुरुवात ही अशी होती की स्टॅट्स विषय पण माहीत नव्हता, पण मग अ, ज्यावेळेस कळालं, इंटरेस्ट आला, मग त्यामध्ये पुढे गेली आणि घरच्यांनी सपोर्ट केला की आपल्याला असं चांगलं सिव्हिल सर्व्हिसेस काहीतरी करायचे जेणेकरून सोसायटीला कंट्रीब्युट करता येईल असं. आणि अ, पण सुरुवातीला अंडर कॉन्फिडंट असल्यामुळं अ, हिंमत नाही झाली लगेच करायची, म्हणून मग जॉब केला. Armed forces medical college Pune इथे जॉब केला. नंतर मग अ, अभ्यासाला सुरुवात केली आणि अ, या म्हणजे फॅमिलीचा खूप जास्त सपोर्ट होता. That's all. आणि इतर विद्यार्थ्यांना जर सांगायचं म्हणाल तर की अ, जी पण गोष्ट करतायत तिच्यासाठी हंड्रेड पर्सेंट द्या, मनापासून करा, अ, यश नक्की येईल.
मी नरोडे लहू धोंडीबा. मी योगिताचा काका आहे. योगिता बी एस सीपर्यंत माझ्याकडेच होती शिकायला आणि त्यानंतरही अ, माझं पूर्ण लक्ष होतं तिच्याकडे. आज तिने जे काही यश संपादन केलं आहे तर ते पूर्ण कुटुंबासाठी खूप आनंदित करून गेलं आहे आम्हा सर्वांना आणि पुढील कारकिर्दीस आमच्याकडनं तिला खूप खूप शुभेच्छा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.